कोल्हापूर येथील श्री महालक्ष्मी म्हणजेच अंबाबाई मंदिर हे भारतातील सर्वात प्राचीन आणि प्रसिद्ध शक्तिपीठांपैकी एक आहे. करवीर नगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोल्हापुराचा उल्लेख स्कंदपुराणाच्या करवीर महात्म्यात विस्तृतरित्या आढळतो. देवी महालक्ष्मी येथे अंबाबाई या रूपात विराजमान असून त्या धन, ऐश्वर्य, सौभाग्य आणि शक्तीची देवता मानल्या जातात. मंदिराचे अनोखे वैशिष्ट्य म्हणजे वर्षातून दोनदा रथसप्तमी आणि कीर्तिसोल सणाच्या दिवशी सूर्यकिरण थेट देवीच्या मूर्तीवर पडतात. या दिवशी साजरा होणारा किरणोत्सव हा मंदिराच्या प्राचीन वास्तुरचनेचा आणि खगोलशास्त्रीय ज्ञानाचा अद्भुत नमुना मानला जातो. गर्भगृहातील देवीची मूर्ती काळ्या पाषाणात खोदलेली असून तिचे वजन सुमारे 40 किलो आहे. मंदिरात दीपमाळ, गरुड मंडप, विशाल प्रांगण आणि दगडी शिल्पकाम यामुळे मंदिराची दिव्यता आणखी वाढते. असे मानले जाते की तिरुपती बालाजींचे दर्शन हे कोल्हापूरच्या महालक्ष्मीचे दर्शन घेतल्याशिवाय पूर्ण होत नाही. भक्तांच्या मते येथे दर्शन केल्याने समृद्धी, रिद्धी-सिद्धी आणि सौभाग्य लाभते.